दक्षिण काशी व प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र पुणतांबा येथे कामिका एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी माता योगीराज संत चांगदेव महाराज यांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेण्यासाठी जिल्ह्यातून विविध ठिकाणाहून पालख्या, पायी दिंड्या पुणतांब्याकडे सध्या येत असून सर्वत्र हरिनामाचा गजराने रस्ते दुमदुमून गेले आहेत. हातात भगव्या पताका, झेंडे, टाळ, वीणा, पखवाज, स्पीकरवर भजने गात हजारो वारकरी पांडुरंगाचा जयघोष करत हरिपाठ म्हणत अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या सरीत ओलेचिंब होत पुणतांबाकडे जात आहेत. सावळीवरून मंगळवारी सकाळी पायी दिंडीचे पूजन करून श्री क्षेत्र पुणतांब्याकडे मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले. त्याचप्रमाणे निमगाव, निघोज, निर्मळपिंपरी, विंधनवाडी, चासनळी अशा अनेक ठिकाणी सावळीवरून पुणतांब्याकडे गेल्या व इतर रस्त्यानेही पुणतांबाकडे गेल्या. इतर विविध रस्त्यानेही पुणतांब्याकडे विविध गावच्या पायी दिंड्या तसेच विविध वाहनातून भाविक हरिनामाचा गजर करत पुणतांब्याकडे येत आहे. रस्त्यामध्ये ठिकठिकाणी वारकऱ्यांना चहा, नाश्ता, फराळ देण्यात येत आहे. त्याप्रमाणे आराम किंवा मुक्कामाच्या ठिकाणी भजन व प्रवचन कीर्तन होताना दिसत आहे.
पोड एवढं शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. एवढं शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
एवढं शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. एवढं शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
चंदन बुक्याची
नेलं ग बया. एवढं शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
टाळ पखवाजाची लईच घाई,
टाळ पखवाजाची लईच घाई.
काय सांगू माझं कपाळ उठलं बाई,
काय सांगू माझं कपाळ उठलं बाई.
या मावशीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. एवढं.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.